नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. एक अत्यंत महत्त्वाची सूचना, एक आठ दिवसात आम्ही एक नवीन एक प्रयोग करत आहोत. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांची अशी इच्छा होती की इथे एक पॉलिटिकली स्कूल सुरू व्हावी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुका लेवलवरती, आणि त्याच्यामध्ये इंग्रजीपासून तर सर्व विषयाचं ज्ञान व्हावं, कॉन्स्टिट्यूशनवरती विचार व्हावं, आर टी आयचे अर्ज कसे करावे, माहिती कशी घ्यायची, कोर्टात कसं जायचं, कोर्टाचे कोणते कोणते असतात, अनेक गोष्टीवरती आमचा विचार आहे की इथनं आम्ही झूम मीटिंगच्या थ्रू पॉलिटिकल स्कूल सुरू करणार आहोत आणि ते लवकरच त्याची सुरुवात होऊन जाईल. त्याच्यासाठी आमच्याकडे DAINIK BAHUJAN SAURABHमध्ये जेवढे लोक लिख लिहिणारे आहेत तेही लोक आमचे फॅकल्टीज म्हणून राहतील आहे. त्याच्यासाठी प्राचार्याची आणि वेगवेगळ्या फॅकल्टीची आमची नियुक्ती झालेली आहे किंवा करत आहोत. ज्या ज्या कोणाला हिंदी, इंग्रजी आणि मराठीवरती प्रभुत्व असेल आणि ज्यांना व्हॉलेंटरीली काम करता आलं तर त्यांच्या सर्वांसाठी आम्ही welcome करू. शक्य झालं तर तुम्ही सर्वांना विनंती आहे की याच्यामध्ये मोठ्या याच्यामध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून आपण जो आर एस एसचा जो अजेंडा असतो तिथल्या ज्या पद्धतीने कमिशनर, कलेक्टर्स आणि ह्या सर्व लोकांची यंत्रणा आहे त्यांना त्यांच्यावरती कशा पद्धतीची मात करावी हा आमचा संकल्प आहे. आणि निश्चितच त्यांच्या त्यांचा जो बाणा आहे, त्यांची जी ज्युडिशरी सिस्टीम आहे किंवा जे काही त्यांच्यामध्ये जे बसलेले लोक आहेत त्या लोकांना आपण एक्सपोज कशा पद्धतीने करू शकू आणि त्याच्यावरती आपण काय काय पद्धतीने करू शकू याच्यावरती माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे. मी युनियनमध्ये काम करत असताना अनेक लोकांशी अनेक वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही हँडल केलेले आहेत. त्याच्यामुळे मला पूर्ण त्याचा अनुभव असल्यामुळे मी ही शाळा सुरू करणार आहे, कॉलेज सुरू करणार आहे आणि निश्चितच तुम्हा लोकांना त्याचा आनंद घेता येईल. बघूया आपण तो जो सुरू होईल. चला, आज आपण दर नेहमीप्रमाणे आज आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHच्या बाबतीत आपण चर्चा करूया. आज DAINIK BAHUJAN SAURABHमध्ये महत्त्वाच्या आज देशातल्या ज्या घडामोडी झालेल्या आहेत, चिराग पासवान यांनी जाहीर केलेलं आहे की मी तो इनडायरेक्टली जाहीर केलेला आहे की तो काँग्रेससोबत लवकरच येईल, कारण तिथे जे फोडाफोडीचं राजकारण सुरू झालेलं आहे त्यांच्याकडे सर्वात जास्त एम एल ए म्हणजे एम पीज लोकसभेचे पाच आहेत आणि त्याच्यामध्ये दोन तीन लोक दोघं लोकं पुन्हा जाण्याच्या मूडमध्ये दिसतात. त्याच्यामुळे त्यांना आजच्या क्षणात काँग्रेससोबत जोपर्यंत त्यांची सामील होणार नाही तोपर्यंत त्यांच्या पार्टीला फुटता येणार नाही, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना फोडणं हे शक्य होणार नाही. राज्यसभेचे अनेक त्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला आणि फुटलेही, परंतु लोकसभेमध्ये असं काही होऊ नये आणि त्याचा धसका नितीश कुमार आणि नायडूंनी ह्या दोघींनाही दोघांनी घेतलेला आहे. सर्वच त्यांचे जे छोटे मोठे पक्ष आहेत त्यांना असं वाटते की बी जे पी सातत्यानं अशा पद्धतीचं डायनोसोरसारखं काम करते, लहान लहान पक्षांना गिळंकृत करते आणि ते जर झालं तर निश्चितच त्यांचं अस्तित्व संपून जाईल. त्याच्यामुळं त्यांना कुठेतरी सुरक्षित पाहिजे आहे आणि त्यांच्या दृष्टिकोनातनं काँग्रेसने असे कधी धंदे केलेले नाही, कोणाला विकत घेतलं नाही, कोणाला नाही, तुम्ही आपल्या आपल्या पद्धतीने चला. त्याच्यामुळं सर्व लोकांना सोयीचा मार्ग म्हणजे काँग्रेस झालेला आहे. निश्चितच हे महत्त्वाची बातमी आहे. आज तसंच अनेक ठिकाणी राहुल गांधीचा सारखा त्यांच्यावरती प्रहार आणि त्याच्यामुळं बी जे पी पूर्ण तिलमिली आलेली आहे, त्यांना भीती वाटायला लागली आहे. आणि त्याच्यामुळे आता एक पुन्हा एक मोठी बातमी होती, महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान येऊन गेले नरेंद्र मोदी आणि त्यांनी जो शिवाजी महाराजांचा पुतळा हवेने कोसळला ही बाब त्याच्यासाठी त्यांनी माफी मागितली. आता याच्यावरती सर्वच यूट्यूबच्या लोकांनी म्हटलं की मणिपूरमध्ये एवढ्या लोकांची हिंसा झाली, एवढ्या लोकांना नग्न फिरवण्यात आलं आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं, त्यावेळेस मणिपूरच्या बाबतीमध्ये का गप्प बसलेले आहेत? म्हणजे मोदींनी त्याच्यावरती माफी मागावी ना देशाला, तर हे बरोबर आहे, एकदम खरं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटते की त्याच्यामुळे अनेक नवीन विषयाला त्यांनी चालना दिलेली आहे आणि काँग्रेस त्याच्यावरती हल्ला होतो आहे आणि च एकदम चढून बसल्यासारखं आता वातावरण देशात झालेलं आहे. चला, नेहमीप्रमाणे आम्ही एक या याच्यामध्ये आपण एक व्हिडिओ दाखवत असतो बुद्धाच्या ह्याच्यावरती एक एक सुंदरसा प्रसंग आपण दाखवत असतो, ज्याच्यामुळे जेणेकरून तुम्हा लोकांना त्याच्यापासून एक चेतना मिळाली पाहिजे. तुम्हाला अंगुलीमालची सर्व स्टोरी माहिती आहे, त्याचं आधीचं नाव हे होतं अहिंसक होतं आणि अहिंसक आणि ज्या दिवशी तो मग भिक्षू संघात सामील झाला, अनेक लोकं त्यांच्या सापडतात, त्यांना मारतात आणि मारत असताना मग सिद्धार्थ गौतम बुद्धाला सांगण्यात येते की ते ताबडतोब वेळेवरती येतात आणि त्या लोकांना थांबवतात, त्यांना सांगतात की आता अहिंसक झाला आहे, तो भिक्षू झालेला आहे, तो आधीचा त्यांनी पास ते विसरला आहे, त्यांनी आज जर त्याची इच्छा झाली असती तर तुम्हा लोकांना त्यांनी एक जणाची इच्छा हिंमत नसती झाली त्याच्या अंगावर हात घालायला, त्यांनी डोळे जरी वट पाहिले असते असे तरी तुम्ही पराभूत पळून गेले असता, परंतु आज त्याला तुम्ही मारायला निघालेले आहेत. त्याच्यात एक स्त्री येते आणि ती त्यांना एक सांगते की अहिंसकनी या भिक्षूनी मला माझ्या पोरीला डिलिव्हरीमध्ये काय काय मदत केलेली आहे आणि कशा पद्धतीच्या त्याच्या दया त्याच्या मनात हे जागृत झालेली आहे. ही सर्व स्टोरी सांगितल्याच्या नंतर तिथल्या गावातली सर्व लोकं त्यांना माफी मागतात. अशा पद्धतीची एक सुंदरशी स्टोरी बुद्धा या सिरियलमधनं मी घेतलेली आहे. निश्चितच आमच्या ह्या सर्व स्टोरीज तुम्हाला मेमराईज असायला पाहिजे. कुठलाही माणूस जरी तो वेगळ्या मार्गाने गेला असेल, पण जेव्हा तो रस्त्यात येतो, जेव्हा त्याला हे होतं, कळते की आपण कुठेतरी चुकलो, त्यावेळेस त्याची ती चूक त्याने आपले दुरुस्त करण्यासाठी एक चांगली संधी असते. अशा पद्धतीचा हा एपिसोड बघूया बुद्धा या सिरियलमधून.
या भगवती भिक्षां देहि.
बुद्ध, बुद्ध, जल्दी चाहिए, नहीं तो अनर्थ हो जाएगा। अहिंसक को लोग मार रहे हैं।
मारो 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 इसको, मारो मारो मारो। उंगली मार, अपने आप को भिक्षु का चोला पहन के भिक्षुक समझता है। मारो जब तक इसके प्राण नहीं निकल जाते।
बुद्ध, क्यों इस हत्यारे अंगुलीमाल की रक्षा कर रहे हो? कितने लोगों की जानें ली है इसने?
अब यह अंगुलीमाल नहीं, इसका नाम अहिंसक है। आप ही की तरह एक मानव।
ऐसा आदमी कभी नहीं बदल सकता।
ये बदल चुका है, बस आप सब इसे अपनी पुरानी दृष्टि से देख रहे हैं। यदि ये अंगुलीमाल होता तो क्या आप में से किसी में भी इतना साहस या बल होता कि आप इसे एक उंगली भी लगा सकते? ये आपका वार खाता रहा, क्या इसने आप पर पलटकर वार किया? क्या ये परिवर्तन आपको नहीं दिखा? आज इसने अपना लहू बहा, अपने सारे बुरे कृत्यों को धो डाला, आपके प्रत्येक वार को प्रेम से स्वीकार किया, परंतु अपने मन में क्रोध और प्रतिशोध की भावना को नहीं जागने दिया। ये तो बदल गया, अब आप कब बदलोगे?
ये परिवर्तन मैंने स्वयं देखा है बुद्ध। आप में से कौन ऐसा है जो दूसरों के दुख में दुखी हो, दूसरों की पीड़ा सहन ना हो तो उसे हर प्रकार की सहायता करे? ये इस भिक्षु ने किया है. पिछले सप्ताह एक व्यापारी अपनी पत्नी को लेकर जा रहा था. उसकी पत्नी प्रसव पीड़ा में व्याकुल थी. मैं भी दौड़ी दौड़ी गई थी. बस बस पुत्री, थोड़ी देर और, तुम साहस मत छोड़ना.
बस थोड़ा सब्र कर.
ये कैसी चीज?
हे प्रभु, इस घने वन में कौन हमारी सहायता करेगा?
क्या हुआ बहन?
इस स्त्री को प्रसव पीड़ा उठी है और इस घने वन में हम कुछ भी नहीं कर पा रहे। कब तक ये कष्ट भोगेगी? कहीं इसके और इसके बच्चे के प्राण न चले जाए।
ऐसा नहीं होगा, मैं स्वयं अपने गुरु के पास जाऊंगा, वो अवश्य मार्ग बताएंगे।
शीघ्र ही आइए।
व्यथित हो अहिंसक मेरे समक्ष आया और मेरे पैरों में गिरकर रोने लगा।
शाक्यमुनि, एक स्त्री गहन प्रसव पीड़ा में है, उन्हें कुछ हो गया तो आप ही कुछ ऐसा मार्ग बताइए जिससे मैं उन दोनों की रक्षा कर सकूं।
दौड़ के जाओ और उससे कहो, बहन, जिस दिन से मेरा जन्म हुआ है मैंने जानबूझकर किसी भी प्राणी को कष्ट नहीं पहुंचाया, हानि नहीं पहुंचाई। मेरे सत्कर्म तुम्हारा सुरक्षा कवच बने, आपकी और आपके शिशु की रक्षा करें।
ये तो झूठ होगा प्रभु। सत्य तो ये है कि मैंने आज तक बहुत से प्राणियों को कष्ट पहुंचाया है। अगर मैंने ऐसा कहा तो वो माता और शिशु तुरंत ही प्राण त्याग देंगे।
तो तुरंत जाओ और स्त्री से कहो कि जिस दिन से मेरा धर्म में पुनर्जन्म हुआ है उस दिन से मैंने किसी भी प्राणी को कष्ट नहीं पहुंचाया, हानि नहीं पहुंचाई। मेरे सत्कर्म आपका सुरक्षा कवच बने और आपकी और आपके शिशु की रक्षा करें।
मेरे निम्न सत्कर्म उन्हें बचा लेंगे?
अवश्य। ये तुम्हारी अपनी कमाई है, या तो इसे तुम स्वयं के लिए बचा के रखो या किसी पराये के लिए त्याग कर दो। अपने कमाए सत्कर्म को किसी पराये पर न्योछावर करने के लिए अहिंसक ने एक क्षण नहीं सोचा।
धीरज धीरज, हे भगवान सहायता कर हमारी।
थोड़ी देर और बच्चा, बस पुत्री हो गया।
बहन, जिस क्षण से मैं भिक्षु बना उसके पश्चात मैंने कोई ऐसे कर्म नहीं किए जिससे कोई प्राणी को हानि पहुंचे या कोई कष्ट पहुंचे। मेरे सत्कर्म आपके लिए सुरक्षा कवच बने, आप दोनों की रक्षा करें।
दूसरों के दुख से दुखी होने वाला किसी को क्या दुख दे सकता है? यदि ये मन का सच्चा न होता तो वो स्त्री कब के अपने प्राण त्याग चुकी होती।
इन्हें मत रोकिए बुद्ध, मारने दीजिए, तब तक मारने दीजिए जब तक कि इनके मन का क्रोध शांत ना हो जाए।
कर्म और गुणों के भंडार हो तुम। आज तुमने अपने नाम अहिंसक को पूर्ण रूप से जिया है।
बुद्ध सत्य कह रहे हैं। हाँ। अहिंसक बदल चुका है। हम सब गलत थे, हमें क्षमा कर दीजिए।
नेहमीप्रमाणे आज आम्ही दैनिक बहुजन सौरभचा पेपरची आज थोडा आढावा घेऊ. आज शनिवार एकतीस ऑगस्ट. मोदींनी मागितली मा जाहीर माफी, भ्रष्टाचार आणि निका निष्काळजीपणाला माफी मागणार नाही. ज्या ज्या लोकांनी केलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये होईल. त्याच्या शेजारी नमाज पा पाठणाऱ्या पाठण्यासाठी म नमाज पठणासाठी दर शुक्रवारी मिळणारी दोन तासाची सुट्टी बंद. आसाम सरकारने त्यांनी सांगितलं की अजूनही मुसलमान विरोधी कारवाया ह्या बी जे पीने काही थांबवलेल्या नाही आहे. राष्ट्र आर एस एस संघाच्या वार्षिक बैठकीला भाजपचे जे पी नड्डा उपस्थित. तुम्हाला मध्ये जे पी नड्डांनी सांगितलं की आता आम्हाला तुमची गरज पडणार नाही, परंतु पुन्हा आता संघाच्या बैठकीमध्ये ते सामील झालेले आहे. पाच बँकांकडून शून्य टक्के पीक कर्ज वाटप. ज्या ज्या लोकांनी एवढा मोठा इन्शुरन्सचा प्रीमियम घशात उतरवलं, परंतु त्यांच्या त्यांच्याकडनं मात्र एवढी मोठी नुकसान झाले असतानाही त्यांनी काहीही कारवाई केलेली नाही. त्याच्यामुळं ही बातमी धाराशिवची आहे आणि त्याच्यामुळं अनेक ठिकाणी अशाच पद्धतीच्या घटना झालेल्या आहेत. भाजपाचा झारखंडसाठी गेम प्लॅन. पुन्हा आता झारखंडमध्ये बी जे पी आपल्याला वरचढ होण्याच्या प्रयत्नात आहे, परंतु सर्व लोकांनी कमर कसून बसलेले आहेत आणि त्यांच्या प्रत्येक हालचालीवरती त्यांचा लोकांचा त्याचं निरीक्षण करतायत की ते काय काय करणार आहेत. आज त्याच्याच बा शेजारी उद्धव उद्धव ठाकरे गटाची राष्ट्रपतीच्या प्रतिमेवर प्रतिक्रियेवर भूमिका. ज्या पद्धतीने वेस्ट बेंगॉलवरती त्यांनी जे सा जो प्रकार झाला तिथले एका डॉक्टर महिले महिलेवरती बलात्कार आणि खून, त्याच्यानंतर अशा घटना अनेक ठिकाणी झालेल्या आहेत. त्याच्यावरती सरकारच त्याच्यासाठी हे आहे आणि सरकारला खाली खेचणं अशा पद्धतीची भूमिका राष्ट्रपतींनी जे घेण्याचा विचार होता किंवा तिच्या मनातलं सर्व लोकांना कळलं, त्याच्यामुळं सर्व लोक तिच्या विरोधा तिच्या विरोधामध्ये आलेले आहेत. देशात दरवर्षी अपघाताचे दीड लाख बळी होतात. ह्या रस्त्याच्या अपघातावरती दीड लाखांची संख्या असण्याचं गडकरी यांनी बोललेलं आहे. युरोपियन कंट्रीजमध्ये जेव्हा कुठे ॲक्सिडेंट झाला की तिथे एक मोठी टीम येते आणि त्याच्यासाठी वर्षानुवर्ष त्यांचा एक रिपोर्ट बनतो. आधी होता आपल्याकडे, परंतु त्याच्यावरती कोणी अंमलबजावणी करत नाही. सेफ्टी रोड सेफ्टीच्या नावाखाली एक कमिटी आहे, परंतु ती सर्वच्या सर्व थंड्या बस्त्यात आहे. आज त्याच्यावरती त्याची गरज आहे की जिथे जिथे ॲक्सिडेंट झाला, हा ॲक्सिडेंट का झाला, कोणी आली, कुठे कुठे आपल्याला कंट्रोल करता येईल, त्याच्यावरती एक मोठा रिपोर्ट आर टी ओला सादर करायचा असतो, परंतु आर टी ओ झोपलेले आहे आणि सर्व झोपलेली आहे. त्याच्यामुळे ती अत्यंत महत्त्वाची बातमी आम्हाला वाटते. शरद पवारांनी केंद्राला झेड प्लस सुरक्षा नाकारली. जी सेंट्रल गव्हर्नमेंटने सांगितलं की झेड प्लसची, त्यांनी सांगितलं की मी ठरवील आणि मगच द्या, आता मला झेड प्लसची काही गरज नाही आहे. अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्सन आणि बुच विल्मोर यांचे प्राण वाचवू शकेल काय, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तुम्हाला माहिती आहे की सॅटेलाईटने याच्याने चंद्रावरती गेले गेलेले असताना स संशोधन करत असतात, यानामध्ये मोठा बिघाड झाला आणि त्याच्यामुळे तिथे दोघेही लोकं अडकून बसले. ते पाच दिवसात येणार होते, आता त्यांना पुन्हा एक वर्ष लागेल असा अंदाज आहे. दोनशे चाळीस दिवस लागतील, कारण तिथे जी गॅस याच्यानं होती, ज्या ए सीची गॅस तीच लीक झालेली आहे, त्याच्यामुळं सर्व तिथे प्रॉब्लेम झाला. त्याच्यामुळे ती असुरक्षित असल्यामुळे त्यांना तिथेच थांबवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. त्याच्यामुळे ते जिवंत राहतील किंवा नाही याच्यावरती सर्व जगाचं नक्ष आहे. एक त्याच्या शेजारी छोटीशी बातमी आहे, जाहिरात. ह्याच्यामध्ये प्र तुमच्या प्रॉपर्ट्या घेणं, विकणं किंवा भाड्याने देणे अधिक याच्यात किंवा लीज प्रॉपर्टी असतील, अशा कुठल्याही पद्धतीचं जर काम असेल तर त्यांनी या खालच्या नंबरवरती संपर्क साधावा. सम्यक बुद्ध बुद्धविहार बुद्धविहार समन्वय समिती धम्म प्रशिक्षण शिबिरावरती आहे. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळपासून ते सुरू होणार आहे. अशा पद्धतीची ती एक जाहिरात आहे. आज पाच चारवरती बघूया. राज्यात वैद्यकीय संशोधनाला गती देण्यासाठी प्रकल्पावर काम सुरू झालेलं आहे. नागपूरमध्ये त्याची बैठक झाली. अनेक ठिकाणी ज्या ज्या वैद्यकीय याच्यामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये रिसर्च होत आहे तो मात्र ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे तो न होताना दिसतो आहे. त्याच्यामुळं आज गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र त्याच्यावरती सिरियस असताना दिसते आहे. समृद्धी महामार्गावर टोल घेता पण सुविधा देत नाही. उच्च न्यायालयाने नागपूर खंडपीठाने त्यांना सांगितलं की तुम्ही अजूनपर्यंत शौचालय नाही, पेट्रोल पंप नाही आणि अजूनपर्यंत काही झालेलं नाही आणि वाटतं सातत्यानं तिथे ॲक्सिडेंट वाढत आहे, त्याच्यासाठी काही हे तुमचे उपाय नाही, त्याच्यामुळं त्यांना धारेवर धरलं. लाडक्या बहिणीला बहिणीचा उदो उदो पैशाची झळ सामान्यांना बसणारे ॲडव्होकेट सुरेश घाटे यांचं क म्हणणं आहे की तुम्ही सरकारकडे जो काही पैसा होता तो संपून जाईल आणि त्याच्यानंतर लोकांना हब्ब्या दाखवून पुन्हा इलेक्शनचा स्टंटबाजी जे करण्याचं चाललेलं आहे ते टोटली चुकीचं असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. कराओके संगीत महोत्सव उत्साहाला साजरा झाला. नागपूर इथे मोठ्या प्रमाणामध्ये अखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीतर्फे कराओके गीत संगीत अशा पद्धतीची इथे मोठी संकल्पना ती त्याच्यात सर्व लोकांनी मोठ्या प्रमाणात भाग घेतला. विदर्भ बुनियादी हायस्कूलमध्ये क्रीडा दिवस साजरा. The new of The school for noble thoughts अंतर्गत धम्म स्कूल आयोजित व्याख्यानमाला, पुरोगामी प्रबोधन चळवळीचा विदर्भ अध्यक्षपदी रवी झाडे यांची निवड. आज त्याच्याच खाली वस्ती शासकीय वसतिगृह प्रवेशास प्रवेशास मुदतवाढ. आज जे जे कोणाला विद्यार्थ्यांना दहावीच्या पास झाल्यानं जर तिथे कॉलेज ते ॲडमिशन घ्यायचे असतील तर त्यांच्यासाठी मुदतवाढ झाडा झाल्याची बातमी. कळमेश्वर पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष होणार. मला वाटते की प्रत्येक याच्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाची गरज आहे. एकशे अठरा इन्फेंट्री बटाल बटालियन प्रादेशिक सेनाचा स्थापना दिवस उत्साहात साजरी झाला. नागपूरची बातमी. बातमी कशी लिवा लिहावी याच्यावरती दुसरी कार्यशाळा DAINIK BAHUJAN SAURABHच्या याच्यात आहे. तुम्हा सर्व लोकांना विनंती आहे की जर ज्या ज्या कोणाला याच्यात भाग घ्यायचा असेल आणि त्यांना झूम मीटिंगच्या जर थ्रू याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांनी त्या संध्या मॅडमला ते वर दिलेले नंबर आहेत nine four double two eight six zero six four eight याच्यावरती तुम्ही संपर्क साधा आणि त्या कार्यशाळेचा तुम्ही वापर करा. झूम मीटिंग जर असेल तर तिथे सर्व मोठ्या प वर्तमानपत्राचे पत्रकार आम्हाला येऊन तिथे मार्गदर्शन करत असतात, त्याचा निश्चितच तुम्हा सर्व लोकांना फायदा होईल. मानकुळ मानमुकुड द बौद्ध लेणी मानमोडी डोंगरावर धम्म अज अध्ययन चारिका असल्याचं तिथे एक मोठं कार्यशाळा आहे. पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी मोठं एक तिथे धम्मशिबिर होणार आहे. जुन्नर या ठिकाणी पुण्याच्या जवळ असणारी ती लेणी आहे. आज पण बघूया पान दोनवरती आपण आजचा अग्रलेख शनिवार शनिवारचा आहे. आजचा अग्रलेख अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याच्या आधी आम्ही टायटल बघूया. एक महान माणूस प्रतिष्ठित माणसापेक्षा अशा प्रकारे वेगळा असतो की तो समाजाचा सेवक होण्यासाठी तयार असतो. तुम्हाला गरज नाही की तुम्हाला आमदार खासदारच होण्याचे आहे, परंतु एक साधारण माणूसही त्याच्यापेक्षा जास्त काम करू शकतो, हे निश्चितच खरं आहे. धम्माच्या नावावर रचलेल्या रंजक कथा अशा अनेक लोक आज बुद्धिझममध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कथा रंगवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे अनेक अंधश्रद्धेवरती आधारित असणाऱ्या त्या कथा आहेत. त्याच्यावरती सर्वांनी सावध राहावं आणि त्याच्यावरती बारकाईने आपण लक्ष ठेवलं पाहिजे. शिवरायांना मानणारा एक मराठा लाख एक मराठा लाख मराठा कुठे आहे त्यांचं आजकाल स्लोगन. आज सागर रामभाऊ तायडे यांनी सर्व लोकांना सला हे विचारलं आहे प्रश्न. वर्गीकरण, दीड शहाण्यांची शाळा, आम्ही जे बोलत होतो आता अनेक लोक पुढे आलेले आहेत की जे लोक दीड शहाणे आहेत त्यांनीच त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपलं हे केलं, आपलं मत मांडलं आहे. त्याच्यावरती अत्यंत सुंदर लेख बंधुराज लोणे यांचा वाचनीय आहे, सर्व लोकांनी वाचावा. एक तूच मित्र कर आरशासारखा एक सुंदरशी स्टोरी ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक त्यांनी आपल्या फॅमिलीवरती एक चांगली हे कथा लिहिलेली आहे, त्याच्यामुळे प्रेरणादायी आहे. आता कुठे आहे शरद पोंगे बोंझे आणि केकाटवाणी केतली पिंपळे या सर्व लोकांनी ज्या पद्धतीने तो शिवाजी महाराजाचा पुतळा पडला त्याच्यावरती काही समर्थनार्थ बोललात, पण ते आता गायब कुठे झालेले आहे त्याच्यावरती बोलणारं राज गोखले यांचा हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. आज पान तीनवरती बघूया. आजचं टायटल आहे एखादा महापुरुष हा प्रसिद्ध माणसापेक्षा वेगळा असतो, जो समाज समाजसेवेसाठी सदैव तयार असतो. आज त्याच्याच खालचा आमचा लेख आहे छत्रपती शिवाजींचा पुतळा आठ महिन्यात कोसळणे याला काय म्हणावे, आणि तेही वाऱ्याने, कुठल्या धक्क्याने नाही किंवा काय नाही, असा असा हा लेख विश्वास गायकवाड यांचा आहे. प्रस्थापित व्यवस्थे व्यवस्थेच्या चाली आज विनायकराव तामगडे यांचा सुंदर लेख. आज त्याच्याच खाली मिड ब्रेन ॲक्टिवेशन स्कॅम हा त्याच्यामध्ये कशा पद्धतीचं ॲक्टिवेशन असते आणि त्याच्यावरती होणारा काळाबाजार याच्यावरती डॉक्टर सुनील भगत यांचा हा लेख अत्यंत आमच्या जवळचे भागीदार आहेत ते, आणि त्यांचा हा लेख निश्चितच वाचना वा वाचनीय आहे. फुकट वाटणीला वाटणीचा घो, आता ज्या पद्धतीने फुकट वाटणी सुरू आहे, सर्व महिलांना खुश करण्याचं काम सुरू आहे, याच्यावरती असणारा हा लेख. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भावनिक बोलक्या व्हिडिओबाबत हंसराज कांबळे लिहितात की त्यांच्या ज्या ज्या काही आज त्यांच्या आठवणी सांभाळून जे भावनिक लोक होतात त्याच्यावरनं लोकांच्या लक्षात येते की बाबासाहेबांचे किती कष्ट आपल्याला किती कामी उपयोगी पडलेले आहे. विज्ञानाने पुन्हा एकदा शोध लावलेला आहे आणि तोही भारतात एक पन्नास फूट असणारा लांब श एक सर्प याच्यातनं एका उत्खननात सापडलेला आहे आणि त्याच्यामध्ये गुजरात इथे, आणि त्याच्यावरती सांगतात की अशा टाईपचे पन्नास पन्नास फुटाचे साप इथे होते. म्हणजे या देशामध्ये कशा कशा पद्धतीचं हे होतं आणि कालांतराने ते कसे नष्ट झाले, अशा पद्धतीचा हा लेख आहे. आम्ही निश्चितच सर्वच विषयाला आम्ही हात घालतो. बहुजन सौरभ हळूहळू वाढेल, जेव्हा आमचे चारचे आठ पानं होतील तर निश्चितच त्याचा उपयोग सर्व लोकांना होईल. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला विनंती करेल की तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी लाईक करा, फॉरवर्ड करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया. जय भीम.